Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांती ही सूर्य संक्रमणाचा उत्सव असतो. याचा अर्थ सूर्यदेव जेव्हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. आणि आज आहे 15 January आणि आज आहे मकर संक्रांती. तर सगळ्यात पहिला माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. आणि स्वामींचं नाव घेऊन मी आता व्हिडिओला सुरुवात करते. सूर्यदेवासह छायादेवी ही मकर संक्रांतीत येत असते. दरवर्षी देवी वेगवेगळ्या वस्त्रात आणि वाहनांवर येत असते. यंदा देवी घोडा आणि उपवाहन सिंहावर असणार आहे. तर देवीने वस्त्र जे आहेत ते काळ्या रंगाचे परिधान केलेले आहेत आणि म्हणूनच आजच्या दिवशी काळे वस्त्र जे आहे ते परिधान करण्याला वर्ज्य मानलं गेलेलं आहे. मकर संक्रांत ही भारतात वेगवेगळ्या नावाने साजरी करण्यात येते. तमिळनाडूसह तेलंगण, आंध्र प्रदेश आणि आजूबाजूच्या इतर राज्यांमध्ये पोंगल नावाने हा सण साजरा करण्यात येतो. केरळमध्ये याला मकर विल्लकू म्हटलं जातं. पंजाबमध्ये मकर संक्रांती माघी किंवा लोहरी, तर गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश उत्तरायण असं म्हटलं जातं. आणि आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूपच महत्त्व आहे. आपल्या परीने जेवढं जास्त आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने दान करता येईल तेवढं आपल्याला आवर्जून दान करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे आहेत, कारण अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, दारिद्र्य हे दूर होतात. आणि म्हणून प्रत्येकाने संध्याकाळी कापूरचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा. आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये होणारे सततची भांडणं, कटकटी, अडचणी, दोष हे तर संपणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे, कारण आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या दिवशी जेवढे जास्त आपण सेवा करतील आणि त्याचबरोबर जेवढे जास्त आपण उपाय करतील त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण भोग आहेत ते संपण्यामध्ये मदतही मिळणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा, खूप महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीचा जो हा सण हा 3 दिवस चालतो. म्हणजे सगळ्यात पहिला दिवस येतो तो म्हणजे भोगी. काल होती भोगी आणि भोगीच्या दिवशी पण आपण भरपूर उपाय केले, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये फारच चांगला बदल हा घडणार आहे. त्याचबरोबर आज आहे मकर संक्रांती आणि उद्या आहे किंक्रांती. तर ह्या 3 दिवसामध्ये आपल्याला जेवढ्या जास्त सेवा होतील, आपल्या पितरांच्या नावाने आपल्याला जेवढं जास्त दान करता येईल तेवढं तर करायचंच आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या अवतीभोवती ज्या नकारात्मकता असतात, दोष असतात, ह्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये किंवा आपल्या अवतीभोवती काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण खूप मेहनत करतो पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. लक्ष्मी तर आपल्या घरामध्ये येते, पैसा आपल्या घरामध्ये येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. काही ना काही कारणास्तव घरातनं खर्च वाढलेले, त्यामुळे तो पैसा निघून जातोय. घरामध्ये क्षुल्लक क्षुल्लक कारणामुळे जे आहे घरामध्ये भांडणं होत असतील किंवा मुलांचं एक दुसऱ्याशी पटत नसेल, नवरा बायकोचं एक दुसऱ्याशी पटत नसेल किंवा जे आहे घरामध्ये सारखं वारंवार आजारपण येतं, तर हे का होतं? तर आपल्या घरामध्ये काही दोष असतात. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये नजर दोष असेल किंवा आपले काही ग्रह खराब असतील, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आणि जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला आज संध्याकाळी हा कापूरचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचाच करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला अवघ्या दोन वस्तू लागणार आहेत. एक तर भीमसेनी कापूर. मी नेहमी सांगते की भीमसेनी कापूर आपल्या घरात असणं गरजेचं असतं, कारण भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामधले जे तत्व असतात ते आपल्या जीवनामध्ये असणारी नकारात्मकता दूर करण्याचं काम करतं. आणि त्याचबरोबर आपल्याला तीळ लागणार आहे. तुम्ही पांढरे किंवा काळे दोघांपैकी कोणतेही एक तीळ घ्यायचे आहेत. ह्या दोन वस्तू आपल्याला लागणार आहेत. जर तुमच्याकडे कापूरदानी असेल तर कापूरदानी घ्या किंवा तुमच्याकडे जर प्लेट असेल तर प्लेट घ्या. आणि आता आपल्याला जो कापूर आहे हा दिव्याच्या मदतीने आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर जे आहे आपल्याला एक होमच करायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला 108 वेळा आहुती द्यायची आहे तिळाची आणि ते आहुती देताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला तीळ उचलायचे, पण तीळ उचलायची पण एक विशेष पद्धत आहे. ज्या रीती आपण कुंकुमार्चन करतो, म्हणजे आपला अंगठा, त्याचबरोबर आपलं मधलं बोट आणि आपल्या करंगळी शेजारीचे जे बोट आहे म्हणजे अनामिका आहे, ह्या तीन बोटाने आपल्याला हे तीळ जे आहेत ते उचलायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला गायत्री मंत्र बोलायचं आहे. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. आणि स्वाहा बोलल्यानंतर आपल्याला हे तीळ जे आहेत त्या कापूरमध्ये आहुती द्यायची. असं आपल्याला 108 वेळा जे आहे गायत्री मंत्र बोलायचं आहे आणि 108 वेळा हे जे तीळ आहेत ते आपल्याला कापूरमध्ये टाकत जायचं आहे. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा? हा संध्याकाळी 5 नंतर तुम्ही केव्हाही करू शकतात. माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेस जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, आर्थिक समस्या ह्या दूर होत असतात.
तर जसं जसं तुमचा कापूर संपत जाईल तसा पुन्हा पुन्हा तुम्हाला त्याच्यामध्ये एक एक कापूरची वडी टाकत जायची आहे. आणि हा तिळाचा जो होम आहे तुम्हाला पूर्ण 108 वेळा करायचा आहे. म्हणजे 108 वेळा तुम्हाला आहुती द्यायची आहे, 108 वेळा तुम्हाला गायत्री मंत्राचा उच्चार करायचा आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे आणि हा उपाय फक्त आणि फक्त मकर संक्रांतीच्याच दिवशी आपण करू शकतो. कारण हा तीळ होम आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, ते सगळं निघून जाणार आणि माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये होणार आहे. आणि म्हणूनच प्रत्येकाच्या घरोघरी हा तीळ होम आजच्या दिवशी संध्याकाळी झालाच झाला पाहिजे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.